नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भागाकारवरील उदाहरण. त्याआधी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. हे उदाहरण चारशे पंचेचाळीस भागिले सहा याची अशी मांडणी करून घेतली, भाज्य आणि भाजक. तर पहा, पहिल्यांदा चव्वेचाळीसला भाग घालवून घेऊ. चार सत्ते बेचाळीस, चव्वेचाळीस मधून बेचाळीस वजा केले.
चव्वेचाळीस मधून बेचाळीस गेले, राहिले दोन, राहिलेले पाच खाली लिहून घेतले. आता सहा आणि पंचवीसला भाग घालवायचा आहे. सहा चौक चोवीस, पंचवीस मधून चोवीस वजा करायचे. तर पंचवीस मधून चोवीस गेल्यानंतर राहिले एक. आता सहा आणि एकला भाग जात नाही म्हणून वरती दशांश चिन्ह दिले आणि एक वरती झिरो दिला. आता सहा ने दहाला भाग घालवायचा. सहा एके सहा, दहा मधून सहा गेल्यानंतर राहिले चार. परत सहा आणि चारला भाग जात नाही म्हणून झिरोने भाग घालवू. यावेळी दशांश चिन्ह द्यायची गरज नाही, दशांश चिन्ह एकदाच दिले जाईल. परत सहा सहा छत्तीस, चाळीस मधून छत्तीस गेल्यानंतर राहिले चार. परत चार वरती झिरो, परत सहा सहा छत्तीस, परत चार बाकी राहील. असे आता हे कंटिन्यू होत जाईल, त्यामुळे आपणाला स्टॉप करायचे आहे इथेच. तर कंटिन्यू संख्या रिपीट होते त्यावरती रेष मारायची आहे, जेणेकरून आपल्याला समजते की ही पुढे सहा सहा कंटिन्यू येणार आहे. तर उत्तर आहे चौऱ्याहत्तर पॉईंट एकशे सहासष्ट. मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चला तर पुढील उदाहरण पाहू. आठशे दहा भागिले सत्तावीस. आता हा भागाकार कसा करायचा पहा. भाजक लिहून घेतला सत्तावीस, भाज्य आठशे दहा. आता सत्तावीसने एक्क्याऐंशीला भाग घालवायचा आहे. सत्तावीस एक्के सत्तावीस, सत्तावीस दोन चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी वजा एक्क्याऐंशी राहिलं झिरो. आता पुढे संख्या झिरो आहे त्यामुळे तीस वरती झिरो आहे तसा लिहून घ्यायचा. तर याचे उत्तर आहे तीस. आठशे दहा भागिले सत्तावीस याचे आन्सर आहे तीस. चला तर पुढील उदाहरण पाहू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास please like, share and subscribe आणि कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. तर पुढील उदाहरण पाचशे भागिले सोळा. आता याची आपण मांडणी करून घेऊ भागाकारसाठी. सोळा हा भाज्यक लिहून घेतला आणि पाचशे हा भाज्य आहे. आता सोळाने पन्नासला भाग घालू. सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, तीनने भाग जातो, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, पन्नास मधून अठ्ठेचाळीस वजा केले, पन्नास मधून अठ्ठेचाळीस वजा केल्यानंतर राहिले दोन, राहिलेला झिरो खाली आहे तसा लिहून घेतला. त्यानंतर सोळाने वीसला भाग घालू. सोळाच्या पाड्यात बघा, सोळा एकी सोळा, आता वीस मधून सोळा वजा करू, राहिले चार. आता सोळा आणि चारला भाग जात नाही तर दशांश चिन्ह घेतले उत्तरात आणि शून्याने भाग घालवला. आता सोळा आणि चाळीसला भाग घालवू तर पहा सोळा एके सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, चाळीस वजा बत्तीस. आता चाळीस मधून बत्तीस गेल्यानंतर राहिली बाकी आठ. आता सोळा आणि परत आठला भाग जात नाही म्हणून शून्याने भाग घालवला. सोळा पंचे ऐंशी, वरती पाच लिहून घेतले उत्तरामध्ये आणि सोळा पंचे ऐंशी, ऐंशी वजा ऐंशी बाकी झिरो. अशा तऱ्हेने आपले उत्तर आले आहे एकतीस पॉईंट पंचवीस, एकतीस पॉईंट पंचवीस. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील उदाहरण सातशे भागिले बारा. आपली भागाकार पद्धतीने मांडणी करून घेऊ. भाज्य सातशे, भाजक बारा, वरती असते ते उत्तर असते आणि खाली राहते ती बाकी असते. तर पहा बाराने सत्तरला भाग घालून घेऊ. बारा पंचे साठ, सत्तर वजा साठ दहा राहिले, राहिलेला झिरो आहे तसा लिहून घेतला. आता बाराने दहाला भाग जातोय का पाहू, तर बाराने दहाला भाग जात नाही, त्यामुळे आता बाराने आपल्याला शंभरला भाग घालवायचा आहे. तर बारा आठे बारा आठे शहाण्णव, शंभर मधून शहाण्णव वजा केले, राहिले चार. आता बाराने चारला भाग जात नाही, त्यामुळे झिरोने भाग घालवला, उत्तरात दशांश चिन्ह दिले. दशांश चिन्ह आपण एकदाच देतो, पुढे किती वेळाही शून्याने भाग घालवला तरी. बारा त्रिक छत्तीस, आता चाळीस वजा छत्तीस राहिले चार. तर बाराने परत चारला भाग जात नाही, त्यामुळे शून्याने भाग घालवला. बारा त्रिक छत्तीस, परत चाळीस वजा छत्तीस. आता हे कंटिन्यू असेच रिपीट होत जाईल, चार चार बाकी राहत जाईल, त्यामुळे तेहतीस ही संख्या रिपीट होत जाईल. त्यामुळे आपले आन्सर आहे अठ्ठावन्न पॉईंट तेहतीस. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? Please like, share and subscribe आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता विषयावर आवडेल.